संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव शिवारात पिकअपच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, घारगाव शिवारातील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोरील महामार्गावर जालिंदर पोपट मते हे त्यांची दुचाकी क्रमांक एम एस सतरा ए एस पस्तीस एक्क्याऐंशी हिच्यावरून महामार्ग ओलांडत होते. त्याच दरम्यान भरधाव वेगाने आलेली पिकअप क्रमांक जी जे झिरो सहा बी व्ही एकोणतीस एकोणऐंशी हिने मते यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात ते गंभीर जखमी होऊन ठार झाले. घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मते यांना खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथे पाठविण्यात आले आहे. दरम्यान मते हे घारगाव परिसरात खाजगी विद्युत दुरुस्ती करत असल्यामुळे ते बाळू मते वायरमन नावाने सर्व परिचित होते. त्यांच्या अपघाती निधनाची माहिती समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.